21/2/2022 रोजी राज्य सरकारनं एक शासन निर्णय केलेला होता आणि त्या शासन निर्णयानुसार आतापर्यंत ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दिली जाणारी जी FRP आहे ती मागील वर्षाच्या रिकव्हरीच्या आधारानं दिली जायची. ती पद्धत बंद करून ज्या त्या वर्षीच्या रिकव्हरीवर FRP देण्याचा निर्णय झाला. त्यामुळं सीझन संपेपर्यंत ज्या त्या कारखान्याची नेमकी FRP किती हे समजत नव्हतं आणि म्हणून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना पैसे देण्यासाठी बेसिक FRP जे आहे त्या FRPतून तोडणी वाहतूक वजा करून शेतकऱ्यांना तुकड्या तुकड्यांना पैसे द्यायचा हा शासन निर्णय होता. यात दुटप्पीपणा असा की रिकव्हरी ज्या त्या वर्षाची गृहीत धरायची, पण तोडणी वाहतूक वजा करताना मात्र मागील वर्षाची वजा करायची. म्हणजे केवळ साखर कारखानदारांच्या सोयीसाठी त्यांना शेतकऱ्यांना तुकड्या तुकड्यानं पैसे देता यावेत, कायद्याचा कुठेही भंग होऊ नये अशा पद्धतीनं बेकायदेशीर अशा पद्धतीचा हा शासन निर्णय होता. कारण ऊस दर नियंत्रण अध्यादेश 1966 हा जीवनावश्यक वस्तू अधिनियम 1955चा कायद्याचा एक भाग आहे आणि हा कायदा केंद्र सरकारचा आहे. केंद्र सरकारच्या कायद्यामध्ये दुरुस्ती करायला राज्य सरकारला कसलाही अधिकार संविधानानं दिलेला नाही आहे. केंद्र सरकारनं परवानगी दिली तर गोष्ट वेगळी. आणि म्हणून अशा प्रकारचा हा बेकायदेशीर शासन निर्णय तातडीनं रद्द करण्यात यावा अशा प्रकारची याचिका मी 2022 साली मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाखल केली होती आणि त्याचा आज निकाल लागला. ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा एक ऐतिहासिक विजय झालेला आहे. सरकार सपशेल पराभूत झालेला आहे. राज्याचे महाअभियोक्ता सराफ हे सलग 4 हिअरिंगला दिवसभर हायकोर्टामध्ये येऊन बसून राहायचे, पण तरीसुद्धा त्यांना पराभूत व्हावं लागलं आणि माननीय उच्च न्यायालयानं हा शासन निर्णय रद्दबातल करून आजपर्यंत ज्या पद्धतीने एक रकमी FRP देण्याची पद्धत महाराष्ट्रामध्ये होती ती पूर्ववत करावी अशा प्रकारचा आदेश दिलेला आहे.
एकीकडे शासनाचा पुरस्कार.